तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आम्ही amravati आपल्या amravati मध्ये अजून एक नवीन proprty घेऊन आलेलो आहे. थ्री बी एच के असं रो हाऊस आहे आपल्याकडे विक्रीस आलेलं आहे. बघू शकता, मस्त असं चांगल्या अशी लोकेशनवर असं three B H K row house आपल्याकडेच विक्री आलेला आहे. तर चला गाईज, मी तुम्हाला रो हाऊस पहिले आतमधून दाखवतो कसं काय आहे आणि याची डिटेल वगैरे मी तुम्हाला शेवटी सांगतो. तर चला गाईज, तर तुम्ही बघू शकता गाईज, इथे मस्त असं लोखंडी गेट लागलेलं आहे. डिझाईन वगैरे बघू शकता घराची, हे एव्हिलेशन आहे. तर मस्त मजबूत असं लोखंडी गेट लागलेलं आहे. तर इथे आल्यानंतर गाईज बघू शकता, मोठा असा पार्किंगचा हा एरिया देण्यात आलेला आहे. बघू शकता, हा असा मोठा पार्किंगचा एरिया देण्यात आलेला आहे. आणि इथे अशी वरती बघू शकता मस्त पी you see वगैरे देण्यात आलेली आहे डिझाईन. आणि इथेच लाकडाचा दरवाजा असा मजबूत असा लाकडाचा दरवाजा आहे गाईस, बघू शकता. तर चला गाईस, आपण आता आतमध्ये जाऊ घराच्या, कसं काय घर आहे तर तुम्हाला दाखवतो. बघू शकता गाईस, हे घर आहे, हा हॉल आहे, मोठा असा हॉल आहे. आणि बघू शकता पी ओ पीची डिझाईन वगैरे कशी आहे आता बघू शकता. हा मोठा असा हॉल आहे आणि इथे व्हेंटिलेशनसाठी मोठी खिडकी देण्यात आलेली आहे. आणि इकडेच आल्यानंतर बघू शकता इथे किचन आहे. हे किचन आहे गाईस. जरासा लाईट वगैरे नसल्या नसल्यामुळे जरासा अंधार दिसत असं दिसणार, बघू शकता. ह्या एल शेपमध्ये असा किच किचन आहे, गॅस ओटा आहे आणि वरती सज्जा देण्यात आलेला आहे. बघू शकता की हा सज्जा आहे आणि यालाच इथे किचन ट्रॉल्या देण्यात आलेल्या आहे. बघू शकता गाईस, ह्या किचन ट्रॉल्या आहे आणि इथेच वरती खिडकी देण्यात आलेली आहे. गॅस ओट्याच्या वरती खिडकी देण्यात आलेली आहे. इथे वॉश बेसिन बेसिन देण्यात आलेलं आहे, भांडे वगैरे धुण्यात. आणि इकडे आल्यानंतर किचनहून आल्यानंतर इथे ही बेडरूम आहे गाईस, मोठी अशी बेडरूम आहे, बघू शकता. हे बेडरूम आहे. हे बेडरूम आल्यानंतर इकडे आल्यानंतर हे संडास बाथरूम आहे, अटॅच संडास बाथरूम आहे बेडरूमला.
बघू शकता वॉश बेसिंग एरिया, हे बेसिंग आहे आणि इथे लेट. तर चला गाईस, आता तुम्हाला इकडे नेतो. तर गाईस हा युटिलिटी एरिया आहे, बघू शकता हा युटिलिटी एरिया आहे. इथून आपण समजा पाहुणे वगैरे आल्यास येणे आले तर आपण डायरेक्ट हॉलमधून इथून आतमध्ये इथे कॉमन संडास बाथरूम आहे, बघू शकता गाईस इथे कॉमन संडास बाथरूम आहे. हा कॉमन संडास बाथरूम आहे. आणि इथे आपण वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी इथे हे इथे भांडे वगैरे वॉशिंग मशीन ठेवण्यासाठी इथे प्लग वगैरे देण्यात आलेला आहे, नळ पण दिलेला आहे इथेच आणि इथे बेसिन पण दिलं हात धुण्यासाठी. तर चला गाईस मी तुम्हाला आता वरती नेतो. तर गाईस घराच्या बाहेरून आल्यानंतर वरती जाण्यासाठी फक्त बाहेरूनच पायऱ्या देण्यात आल्या आहे, बघू शकता ह्या बाहेरून पायऱ्या आहे. स्टीलच्या रेलिंग वगैरे बघू शकता, मजबूत अशा स्टीलच्या रेलिंग लावण्यात आलेल्या आहे इथे. आणि इथे बघू शकता पी ओ पीची डिझाईन वगैरे सगळे देण्यात आलेली आहे मस्त व्यवस्थित. आणि इथे काच वगैरे सगळं असं देण्यात आलेलं आहे. तर चला गाईस मी तुम्हाला आता दाखवतो. पहिला हॉल आहे गाईस, बघू शकता हा मोठा असा हॉल आहे, हॉल देण्यात आलेला आहे. हॉलला पण पी ओ पी वगैरे सगळे झालेली आहे, बघू शकता. आणि इकडे आल्यानंतर यालाच अटॅच आतमधूनच संडास बाथरूम देण्यात आलेलं आहे, बघू शकता. हे जर असं ब्लर होणार, हां आता बघू शकता हे संडास बाथरूम आहे. आणि इथेच बाहेर बेसिन आहे. आणि इकडे आल्यानंतर इथे आल्यानंतर आपण बेडरूममध्ये आल्यानंतर बेडरूममधून म्हणजे हा हॉलमधून आल्यानंतर वरती इथे एक बेडरूम दिला आहे. बेडरूमला असा दरवाजा पण देण्यात आलेला आहे. तर इथे बेडरूममध्ये आल्यानंतर बघू शकता खूप मोठं असं बेडरूम आहे आणि वरती पी ओ पी वगैरे सगळे लागलेली आहे. आणि इथे सज्जा पण देण्यात आलेला आहे, हा सज्जा आहे. आणि इथे दरवाजा आहे, इथे दरवाजा देण्यात आलेला आहे. आणि इकडे आल्यानंतर आपल्याला टेरेस देण्यात आलेला आहे, एक छोटंसं असं टेरेस देण्यात आलेलं आहे, बघू शकता. आणि इथे वरती जायला पायऱ्या पण देण्यात आलेल्या आहे, वरती पाण्याची टाकी लावण्यात आलेली आहे. आणि हा आजूबाजूचा परिसर आहे, बघू शकता गाईस, हा आजूबाजूचा परिसर आहे. तर चला गाईस मी तुम्हाला अजून असं हा बघू शकता हे बेडरूम आहे. तुम्हाला आता आणि इकडे आल्यानंतर इथे पण हॉल आहे, तुम्हाला मगाशीच दाखवला मी, हो हॉल आहे. हॉलमध्ये पण व्हेंटिलेशनसाठी मस्त खिडकी देण्यात आलेली आहे, ही पी ओ पी वगैरे. आणि इथेच हे आजूबाजूचा परिसर आहे गाईस, बघू शकता. हा आजूबाजूचा मस्त चांगली लोकॅलिटी आहे, बघू शकता गाईस. तर चला गाईज, मी तुम्हाला खाली गेल्यानंतर ह्या घराची पूर्ण डिटेल सांगतो. चला गाईस. तर गाईज मी तुम्हाला घर पूर्ण आतमधून दाखवलेलं आहे कसं काय आहे. तर थ्री बी एच के असं घर होतं. आणि याची जे लोकेशन आहे गाईज, तर याची जे लोकेशन आहे तपोवन परिसरमध्ये आहे. थ्री बी एच के घर आहे, हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे गाईस. आणि याची जी किंमत ठेवण्यात आलेली आहे अठ्ठेचाळीस लाख रुपये. तर गाईज हे घर कोणाला लागल्यास किंवा बघायचे असल्यास माझ्याशी संपर्क करा, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल. तर ओके बाय गाईज, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच तुमच्यासाठी नवीन नवीन आपल्या amravatiमध्ये आम्ही तुमच्यासाठी proprty घेऊन येत राहू. तर जर कोणाला आपल्या amravatiमध्ये proprty किंवा घ्यायची किंवा विकायची असेल तर माझा नंबर स्क्रीनवर तुम्हाला भेटूनच जाईल, तर माझे संपर्क करावा. मी आम्ही आपण त्याला योग्य भावात विक्रीस किंवा विक्री किंवा योग्य भावात खरेदी विक्री काम आपण करतो. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच तुमच्यासाठी नवीन नवीन proprty घेऊन येत राहू. Okay bye guys.